दर्यापूर येथे रोहिणी फाउंडेशनने सुरू केला आहे पहिल्यांदाच 30 दिवसीय टेलरिंग शिबिर. आजच्या काळात महिलांनासुद्धा प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. महिलांनी नोकरीसोबतच उद्योगातसुद्धा आपल्या कार्याचा ठसा उमटावा असे सर्वत्र विचार व्यक्त केले जातात, पण कोणी त्याकरिता कृतिशील उपक्रम राबविताना दिसत नाही आहे. याच अनुषंगाने घरगुती महिलांनासुद्धा मानाचा रोजगार प्राप्त व्हावा याकरिता रोहिणी फाउंडेशनने दर्यापूर महिलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी राबवलेला उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांनी केले आहे. दर्यापूर येथे रत्नाबाई राठी कन्या शाळा या येथे 24 मे ते 23 जून 2024पर्यंत श्रीमती गोकर्णाबाई नारायणराव भारसाकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित टेलरिंग शिबिराचे सुरुवात करण्यात आली आहे. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Daryapur.